नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महापरिनिर्वाण दिनासाठी सुंदर व अतिशय सोपे असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. दीनदलितांचे आधार, दीनदलितांचे आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार, अशा या डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करते मी त्रिवार, वंदन करते मी त्रिवार. नमस्कार, माझे नाव अश्विनी माळी आहे आणि मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आज आपण इथे सर्वजण महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 6 डिसेंबर 1956मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण म्हणजेच निधन झाले. म्हणूनच हा दिवस दरवर्षी भारतामध्ये साजरा केला जातो. यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 67वा महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान समाजसुधारक व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा त्यांचा संदेश आजच्या पिढीलाही प्रेरणादायी आहे. महापरिनिर्वाण दिन हा बाबासाहेबांनी भारतीय समाजामध्ये बदल घडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची आठवण करून देतो. आज बाबासाहेबांच्या विचारांची ज्योत प्रत्येक भारतीयाच्या हृदयात तेवत आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार देणाऱ्या या महामानवाला मी वंदन करते आणि माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.